नमस्कार मंडळी, योजनासंदूक चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मागील आठ नऊ महिने ज्या योजनेच्या बद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू आहे ती म्हणजे मुलींना उच्च शिक्षण मोफत या योजनेचा शासन आदेश आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. ही नेमकी योजना काय आहे ती आज आपण समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम या योजनेचं प्रमुख उद्दिष्ट आहे महाराष्ट्रातील ज्या मुली आहेत त्यांना व्यावसायिक अभ्यासक्रम, लक्षात असू द्या, व्यावसायिक अभ्यासक्रमाचे उच्च शिक्षण मोफत असणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये त्यांनी जे अर्थसंकल्प सादर करत असताना सरकारने सांगितलंय की अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग, वास्तुशास्त्र म्हणजे आर्किटेक्चर, औषध निर्माता निर्माणशास्त्र म्हणजे फार्मसी, वैद्यकीय म्हणजे मेडिकल, कृषी विषयक ॲग्रिकल्चर यातील पदवी आणि पदविका अभ्यासक्रमाच्या जी काही फी असेल त्याच्यामध्ये शिक्षण आणि परीक्षा शुल्क शंभर टक्के सरकार भरणार आहे. या संदर्भातली ही योजना आहे. या योजनेमध्ये कोणाला लाभ मिळणार? तर या योजनेमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत ई डब्ल्यू एस यांना लाभ मिळणार आहे. सामाजिकदृष्ट्या दुर्बल घटक जे आहेत एस ई बी सी का याच्यामधले लोक त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि इतर मागासवर्गीय ओबीसी प्रवर्गातील जे मुली आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या प्रवर्गातील प्रामुख्याने ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशाच कुटुंबातील मुलींना व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या, लक्षात असू द्या, व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या पदविका आणि पदवी शिक्षणासाठीचं परीक्षा शुल्क आणि शिक्षण शुल्क मिळणार आहे. याच्यामध्ये कुठल्या प्रकारच्या विद्यापीठांना याच्यामध्ये हे मिळणार आहे किंवा कुठल्या कॉलेजेसना या मध्ये लाभ मिळणार आहे, म्हणजे कुठल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर लाभ मिळणार आहे, तर राज्यातील जे शासकीय गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालय असतील, अंशतः अनुदानित म्हणजे थोडंसं टप्प्या किंवा काही रक्कम सरकार जे भरते ते अशी असतील, किंवा कायम अनुदानित विनाअनुदानित महाविद्यालय असतील, तंत्रनिकेतन म्हणजे आर्की इंजिनिअरिंगचे कॉलेजेस असतील, सार्वजनिक विद्यापीठ असतील, शासकीय अभिमत विद्यापीठ असतील आणि सार्वजनिक विद्यापीठांच्या अंतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामध्ये मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमाच्याच शाखांना किंवा मान अभ्यासक्रमांच्याच प्रवेश घेतलेल्या मुलींना याच्यामध्ये ऍडमिशन सॉरी याच्यामध्ये स्कॉलरशिप मिळणार आहे. याच्यातून कोणाला वगळलंय तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे खाजगी अभिमत विद्यापीठ असतील.
स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठ असतील, त्याचबरोबर व्यवस्थापन कोट्यातील म्हणजे मॅनेजमेंट कोट्यातून किंवा संस्था स्तरावरती प्रवेश जर विद्यार्थी विद्यार्थिनींनी घेतला असेल तर तिला या योजनेचा लाभ मिळणार नाही, या शिष्यवृत्तीचा लाभ मिळणार नाही. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, ज्यांचं वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे अशा कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे हे एक लक्षात असू द्या तुमच्या याच्यामध्ये की ज्यांचं वार्षिक उत्पन्न आठ लाखाच्या वरती आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. दुसरं कोणाला योजनेचा लाभ मिळणार नाही? जे बी ए, बीकॉम, बीएससी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे हे लक्षात असू द्या. सर्वच अभ्यासक्रमांना मोफत म्हणजे उच्च शिक्षण मोफत केलंय का? तर बिलकुल नाही. फक्त पाच शाखेच्याच अभ्यासक्रमांना, व्यावसायिक अभ्यासक्रमांनाच मोफत केलेलं आहे. त्याच्यामध्ये शिक्षण शुल्क फक्त देणार आहेत आणि परीक्षा शुल्क देणार आहेत. त्यामुळे ते एक लक्षात तुमच्या असू द्या. ही एक महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, अनाथ बालकं असतील तर त्यांना सुद्धा या याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे ते एक लक्षात असणं खूप महत्वाची गोष्ट आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की व्यावसायिक अभ्यासक्रमाच्याच प्रवेश जे असणार आहे, ज्याच्यामध्ये अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग, वास्तुशास्त्र म्हणजे आर्किटेक्चर, औषध निर्माणशास्त्र म्हणजे फार्मसी, वैद्यकीय म्हणजे मेडिकल आणि कृषी विषयक ॲग्रिकल्चर यातील फक्त आणि फक्त पदविका आणि पदवी अभ्यासक्रमाच्याच प्रवेश असणाऱ्या ज्या मुली असतील त्यांना हा ही शिष्यवृत्ती मिळणार आहे. यावर्षी नवीन प्रवेशित असतील त्यांना सुद्धा मिळतील किंवा मागच्या वर्षी प्रवेश केला असेल किंवा त्याच्या मागच्या वर्षी प्रवेश घेतला असेल आणि त्या दुसऱ्या वर्षाला असतील किंवा तिसऱ्या वर्षाला असतील तरी त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे, हे लक्षात असू द्या. योजना संदूक चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलंच आहे, लाईक सुद्धा केलेलं आहे. फक्त विनंती आहे की आता हे चॅनल, या चॅनलवरती असलेली माहिती तुमच्या जवळच्या तुमच्या मित्र परिवारांना हे पाठवण्यासाठी प्रयत्न करा, जेणेकरून त्यांना सुद्धा नवीन नवीन अपडेट योजनांमधील कळत राहतील आणि त्यांना सुद्धा त्या योजनेचा लाभ घेण्यासाठीचा फायदा होईल अशी मी विनंती करतोय. तुम्ही योजना संदूक चॅनल पाहत आहात त्याच्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.